मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 6:30 झालेले आहेत आणि 6:30 नाही, सॉरी, सकाळचे 6:30 वाजून गेले आहेत, 6:45 7 झाले आहेत आणि मी चाललो आहे शिरोड्याला. boat fishing करायची आहे, पण कालपासून इथे पाऊस सुरू झाला आहे. काल संध्याकाळी जो पाऊस सुरू झाला तो रात्रभर पडत होता. लाईट पण इकडच्या गेल्या होत्या आणि ॲक्च्युली आत्ता boat fishing करायची की नाही या द्विधा मनस्थितीत मी शिरोड्याला चाललो आहे. हे कोण आहेत? हे वारकरी आहेत. हे कोणते तरी बुवा आहेत, कुठेतरी चालत चाललेत. माझ्याबरोबर मित्रांनो राहुल आहे. मागच्या वेळेला मी त्याच्याबरोबर बोट फिशिंगला गेलो होतो. मित्रांनो, ही शिरोडा आहे आणि इथे <laughs> बोय फिरतायत, मासे बघा. 1.5 फूट पण पाणी नसेल, 2 फूट पण बोय मासे फिरतायत. आणि ह्या होडीतून जायचं आहे आपल्याला. राहुलने सोय जबरदस्त केली आहे. <laughs> खतरनाक खतरनाक. हां, काय माहीत नाही ते, मी नवीन असे <laughs> बघायला आलो.
बघायला आला काय?
<laughs>
असंच आलं मासे न्यायला
नाही नाही, मी चाललो आहे fishing करायला.
बोट घेऊन.
हां
हा, व्हेरी गुड.
मित्रांनो, इकडे लिलाव होतो. 8 वाजता लिलाव चालू होईल, त्यासाठी लोक इकडे येत आहेत. इथे मित्रांनो या नस्तातून आम्ही बाहेर पडलो. खूप निसर्गरम्य असा इकडचा परिसर आहे आणि ही खाडी आहे. याच्यातून बाहेर पडून आपल्याला मुख्य समुद्रात जायचं होतं.
우리 रुपये सुद्धा नाही झाडाची म्हणजे खास असा.
अडकला तडे. इथून बाहेर पडल्यानंतर ते आम्ही स्पिनिंग सुरुवात केली. याच्यापूर्वी मित्रांनो इथे मी आलेलो आहे, राहुल माझ्याबरोबर होता आणि इथे GT वगैरे आपण पकडली होती.
करता दिसतात तर.
इथे येण्याची ही दुसरी वेळ आहे. फिडिंग दिसा गोई खाताना.
हो,
ती फिडिंग पण होती त्या दिवशी आपण इलो तेव्हा, खात होते ना मासे, त्या तडे लागलेले. हय गुंडे असत सगळे खाली.
हो तो इकडे गेली मागार अडकला.
अडकला.
ही सगळी गुन्ह्याची जा फिश फाइंडर असला का समजणार.
इथे बराच वेळ स्पिनिंग करून फिडिंग दिसली नाही किंवा बाईट झाला नाही, म्हणून इथून निघून आम्ही किनाऱ्याच्या दिशेने जे दगड आहेत तिथे गेलो. मित्रांनो, ह्या दरम्यान जे अंतर कापायचं होतं त्याच्यामध्ये ट्रोलिंग करण्याचा प्रयत्न केला. इकडे ट्रोलिंगला मासे लागण्याचे चान्सेस तसे कमी होते, पण वेळ आहे तर ट्रोलिंग करून घेऊया म्हणून इथे ट्रोलिंग पण केली. ह्यो स्पीड बरोबर आहे, ह्यो स्पीड बरोबर आहे. आता मी काहीतरी काढते. इथे मित्रांनो खडकाच्या बाजूला पण स्पिनिंग वगैरे करून आम्ही बघितली. ग्रुपरसाठी इथे प्रयत्न केला, रेड स्नॅपरसाठी प्रयत्न केला, पण बाईट काही मिळाला नाही. आणि थोड्या वेळाने इकडचं वातावरण बदली व्हायला लागलं.
इथे वर ढग जमायला लागले आणि वारा पण सुटायला सुरुवात झाली. 2 दिवस मित्रांनो इथे संध्याकाळचा जोरात वारा सुटतोय, वीज कडकडते आणि पाऊस पडतोय. आता पण तसंच होण्याचे चान्सेस इथे दिसायला लागले होते, म्हणून आम्ही परत फिरण्याचा निर्णय घेतला. होडीवरचे जे बाकीचे होते त्यांचं पण तेच म्हणणं होतं. मित्रांनो, मागच्या वेळेला ज्या वेळेला मी गावी आलो त्यावेळेला 2 तासासाठी फक्त वादळ आलं होतं आणि या 2 तासात एक बोट उलटून 4 खलाशी दगावले होते. तशी ते परिस्थिती नाही आहे, पण उगाच रिस्क घ्यायला नको. आणि 2 दिवस इथे पाऊस पडतोय, वारा वाहतोय, त्याच्यामुळे न थांबलेलं बरं या हेतूने आम्ही इथून निघालो. मित्रांनो, पुढच्या वेळेला परत कधीतरी आपण इथे नक्की येऊ, ज्या वेळेला वातावरण चांगलं असेल आणि गावी येण्याची आपल्याला संधी मिळेल. बघू.